नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण माझ्या पद्धतीने वांगी आणि सुक्या कर्दीची चमचमीत अशी बिना वाटणाची रसदार भाजी करणार आहोत. ही भाजी जर एक तुम्ही केलीत ना तर त्याच्याबरोबर तुम्ही भाकरी पण खाऊ शकता आणि चपाती पण खाऊ शकता किंवा तुम्ही भातात घालून पण खाऊ शकता. एवढी खूपच चविष्ट अशी भाजी होते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि त्याच्यासाठी इथे मी एक वाटी ही सुकी कर्दी घेतलेली आहे. हिला आमच्या कोकणामध्ये सुकी काड पण बोलतात. तिचा हा पाठचा भाग आहे ना तो काढून टाकायचा. हे पुढचं टोक असतं ना ते पण काढायचं. हे शिजत नाही, हे खूप चामट असतं, ते पण काढून टाकायचं. आणि हे इथले मधली त्याचे छोटे छोटे पाय असतात ना ते पण काढायचे. अशा पद्धतीने ही सुकी कर्दी आहे ना ती साफ करून घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी इथे मी साडेतीनशे ग्राम वांगे घेतलेले आहेत. आणि वांग्यामध्ये तुम्ही कर्दी आहे ना त्याचं काही असं प्रमाण असं नाही, तुम्ही याच्यापेक्षा जास्त पण घालू शकता किंवा कमी पण घालू शकता. ह्या कर्दीला ना थोडासा उग्र सुवास असतो म्हणून तिला आपण ना थोडी भाजून घेणार आहोत. जास्त भाजायची नाही, थोडीशीच त्याला ऊब लावायची, म्हणजे त्याचे इथे छोटे छोटे पाय असतात ते पण निघून जातात कुठे राहिलेले, आणि त्याच्यावरती कचरा असेल तो पण निघून जातो आणि त्याचा उग्र सुवास आहे तो पण निघून जातो. आपली साधारण असं त्याला सुवास यायला लागला ना की गॅस लगेच बंद करायचा. बघू शकता तुम्ही त्याचा कचरा पण कसा निघाला आहे तो. आणि याला आपल्याला पाण्यामध्ये घालायचे, पाण्यामध्ये घालून ठेवायची तोपर्यंत ती भिजते अशी, आणि बाकीची इतर तयारी करायची. वांगी कापून पाण्यामध्ये घालायची, म्हणजे वांगी आहेत ना ती काळी पडत नाहीत. ही हा जो भाग आहे ना तो तुम्ही पाहिजे तर ठेवलात तरी चालेल, पण भाजी थोडी ना तुरट होते यामुळे, म्हणून हा भाग काढून टाकायचा. याची फोडं आहेत ना ती मोठी मोठी ठेवायची. अशा पद्धतीने सर्व वांगी आहेत ना ती आपण कापून घ्यायची. त्या वांग्यामध्येच ना एक छोटासा बटाटा आहे, मी सालासकटच घेतलेला आहे. सालासकट घालायचा, भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि थोडासा बटाटा घातला ना की भाजी पण चविष्ट होते. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की दोन चमचे तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की बारीक चिरलेला एक कांदा त्याला मिक्स करून घ्यायचा. कांदा काही सेकंद परतून झाला की चार पाकळ्या लसूणच्या आणि अर्धा इंच आला आहे ठेचून घेतलेला आहे. तुम्ही इथे आले लसूणची पेस्ट वापरलीत ना तरी चालेल. लसूणचा उग्र सुवास जाईपर्यंत ह्याला परतून घ्यायचे. लसूण परतून झाली की एक टोमॅटो आणि याला पण आपल्याला परतून घ्यायचे. टोमॅटो आपल्या नरम पडेपर्यंत परतून झालेला आहे. गॅस बारीक करायचा आणि पावडरचे मसाले घालायचे. पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून धना जिरा पावडर आणि पाव टीस्पून घरचा गरम मसाला आणि दोन टीस्पून घरचा लाल मसाला, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी आणि कोथिंबीरचे देठ. हे सर्व मसाले आहेत ना ते आपल्याला काही सेकंद असे परतून घ्यायचे. घरचा लाल मसाला आहे ना तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जसं तिखट खात असाल ना त्या पद्धतीने घालायचे. आणि तुमचा जर गरम मसाला बाजारचा असेल तर थोडासा जरासा जास्त घालायचा. मध्ये ही सुकी कर्दी तुम्ही जर ही करदी भाजून घेतली नसेल ना तर आधी परतून घ्यायची आणि नंतर वांग आणि बटाटा घालायचं. आता माझी भाजून घेतलेली आहे म्हणून याच्यामध्ये मी वांग आणि बटाटा घालते. हे वांग बटाटा आहे ना ते मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि त्याला परतून घ्यायचे. भाजी आपली मिक्स करून झालेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. रसवाली करायची असेल त्या अंदाजाने मीठ घालायचं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. गॅस आपला बारीकच आहे आणि ह्याला एक वाफ काढून घ्यायची. एक दोन मिनिटं या भाजीला मी चांगली वाफ देऊन घेतलेली आहे. मी इथे ना झाकण ठेवून झाकणावरती पाणी ठेवून ते गरम पाणी ओतलं ना तरी पण चालेल. मी आता याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्याने ना आपण आपली जी भाजी शिजते ना ती प्रोसेस थांबत नाही, म्हणजे चांगली शिजल्या जाते. आणि थंड पाणी ओतलं की मग भाजी पटकन शिजत नाही, तिला पटकन कड येत नाही मग. आणि गरम पाणी घातल्याने चांगली भाजीला तरी पण येते. गॅस मोठा करून भाजी शिजवायची नाही. मोठा करून भाजी शिजवली ना की पाणी पटपट आटल्या जातं आणि मग भाजीत सारखं सारखं पाणी घालायला लागतं आणि भाजीची चव बिघडून जाते, अशी बेचव भाजी होते. म्हणून थोडंच पाणी ओतायचं, झाकण ठेवायचं, झाकणावर पाणी ठेवून शिजवायचं किंवा बारीक गॅस करून शिजवायची. आता मच्छी आहे म्हटल्याच्या नंतर कोकम हे पाहिजेच, तर आपण कोकम घालणार आहोत पण नंतर घालायचं. कारण काय होतं, जर तुम्ही आता पहिलंच कोकम घातलं ना तर तुमचे बटाटे ते शिजणार नाहीत. आणि बटाटे थोडे शिजले ना की मग कोकम घालायचं. आणि भाजी कमी पाण्यातच शिजवायची. कमी पाण्यात शिजवली की चांगली चव येते भाजीला, टेस्टी होते भाजी. झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. ती बऱ्यापैकी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये ना दोन कोकम घालायचे, जास्त कोकम घालायचे नाहीत, नाहीतर मग भाजी आंबट होईल. आंबटपणा आला नाही पाहिजे या पद्धतीने कोकम घालायची. मच्छी आहे म्हटल्याच्या नंतर थोडंसं कोकम असलं ना तर भाजी चांगली होते. आणि सारखी सारखी मिक्स करायची नाही, सारखी सारखी मिक्स केली ना की मग तीच गरगाटसारखं होतं. थोडा वेळ तिला शिजवून घेऊया. बटाटा शिजला की भाजी आपली शिजली. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा, भाजी शिजल्याच्या नंतर घालायचा, खूप छान लागतो टोमॅटो. आणि कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची. अशी रसदार भाजी ठेवायची. रसदार भाजी असली ना की त्याच्याबरोबर चपाती भाकरी खायला छान लागते, किंवा भातामध्ये पण ही घालून खाल्लीत ना तरी पण छान लागते. बिना वाटणाची मस्तपैकी अशी ग्रेव्हीवाली आपली भाजी तयार झालेली आहे. आमच्या कोकणामध्ये ना याला कांदा खोबऱ्याचं वाटण पण लावतात, पण तुम्ही बिना वाटणाची सुद्धा भाजी एकदा नक्की माझ्या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते. गॅस बंद करायचा. आपण जर टोमॅटो घातलेला आहे ना तो गरम आहे, त्याच्यामध्ये तो शिजणार आहे, असा थोडा कच्चटसारखाच छान लागतो. गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवायचं. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.